Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार मोर्चाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. आयोजक विजय पवार व सुनीता सोनार, कामगार मोर्चा यांनी भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर एबी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने धुळे शहराचे लोकप्रिय आमदार माननीय श्री अनुपभैया अग्रवाल व जिल्हाध्यक्ष माननीय गजेंद्र शेठ अंपळकर व माजी खासदार माननीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या अध्यक्षतेत आयोजित केले होते. या कार्यक्रमामध्ये जनतेने जास्त संख्येने प्रतिसाद दिलाय. त्यांचे महिला कामगार मोर्चाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती लाभली ते म्हणजेच धुळे शहराचे माजी खासदार, राज्य संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे, धुळे शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, बेटी बचाव बेटी पढावच्या सहसंयोजिका व आमदार सौभाग्यवती अल्फाभाभी अग्रवाल, शशीभाऊ मोगलाईकर, दिलीप सणेर, देवाभाऊ वाघ, ॲडव्होकेट किशोर जाधव, संजीव सिंग, अश्विनी सोनार, अनुभा देशपांडे, उर्मिलाताई पटेल, छायाताई पटेल, संगीताताई राजपूत, संगीताताई चौधरी, पूनमताई सिंग, संगीताताई सोनार, रत्नप्रभाताई घोडगावकर, मनीषा काळे, कल्पना घुले, मंदाकिनी रासकर, नंदा केळकर, सुनंदा काळे, मीना दाभाडे, वैशाली भामरे, राजेंद्र भामरे, राधिका चौधरी आदी पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अश्विनीताई सोनार.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ,
देवा भाऊ, देवा भाऊ.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ,
देवा भाऊ, देवा भाऊ.
अध्यक्ष सुनीता सोनार. आम्ही आज आमचे महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या आयोजक आम्ही विजय नरेश पवार आणि सुनीता सोनार या दोघांनी मिळून या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. हा कार्यक्रम आम्ही आमचे धुळेचे लोकप्रिय आमदार आदरणीय अनुपभैया अग्रवाल आणि धुळे शहर जिल्हाध्यक्ष
प्रमाणपत्र तयार झालेलं आहे, त्यांनी कृपया इथे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.